श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या हक्काच्या श्री स्वामी समर्थ या चॅनेलमध्ये. आपली एखादी मनोकामना पूर्ण झाली नाही किंवा आयुष्यामध्ये कोणताही बदल झाला नाही, कितीही सेवा केली तरीही इच्छा पूर्ण झाली नाही, सेवा मध्ये सोडून देऊ नये आणि स्वामींच्या सेवेचे महत्त्व काय आहे याचीच माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, म्हणजे स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावर सदैव राहील. अनेक वेळेला आपण प्रामाणिकपणे स्वामींची सेवा करत असतो, पण तरीही जीवनामध्ये मोठे बदल होताना काही दिसत नाही. काही वेळेला समस्या तशाच राहतात, आर्थिक अडचणी दूर होत नाहीत किंवा अपेक्षित फळ आपल्याला मिळत नाही. अशा वेळेला काही भक्त निराश होतात आणि सेवा मध्ये सोडण्याचा विचार करतात. पण खरा भक्त तोच असतो जो स्वामींच्या सेवेमध्ये सातत्याने टिकून राहतो. कारण सेवा ही फक्त फळ मिळवण्यासाठी नसते, तर स्वामींच्या प्राप्तीसाठी, स्वामींच्या कृपाप्राप्तीसाठी सुद्धा असते. खरे पाहता सेवा सोडणे ही खूप मोठी चूक ठरू शकते, कारण सेवा ही केवळ समस्यांवर उपाय नाही, तर आपल्या आत्मिक उन्नतीसाठी सुद्धा ती आवश्यक असते. सेवा म्हणजे एक प्रकारची परीक्षाच असते. स्वामी आपल्याला नेहमीच मदत करत असतात, पण काही वेळा ते भक्तांची परीक्षासुद्धा पाहत असतात. त्यामुळे भक्ताने हे लक्षात ठेवावे की आपल्याला मिळणारा प्रत्येक अनुभव हा काही ना काहीतरी शिकवण देणाराच असतो. जर अपेक्षित बदल दिसत नसतील तर याचा अर्थ स्वामी आपल्याला संयमाची, श्रद्धेची आणि निष्ठेची कसोटी घेत आहेत. आपण सेवा सोडल्याने ती परीक्षा नापास होईल, पण सेवा सुरू ठेवल्यास उत्तीर्ण होण्याचा मार्ग खुला राहतो. सेवा करून जर लगेच इच्छित फळ मिळाले तर श्रद्धेचा कस लागणारच नाही. म्हणूनच काही वेळा स्वामी विलंब करतात. हा विलंब म्हणजे आपल्या श्रद्धेची कसोटीच आहे. जो खरा भक्त आहे तो अडचणी येऊनही स्वामी सेवा सोडत नाही. अनेक भक्त फक्त सेवा ही काहीतरी मिळवण्यासाठीच करत असतात, मात्र सेवा ही स्वामींशी जोडली जाण्याचा एक मार्ग आहे. जर एखादा शेतकरी पीक लावताना रोज जमीन खोदून पाहू लागला की रोप वाढले आहे की नाही, तर ते कधीच मोठे होणार नाही. त्याचप्रमाणे सेवा सातत्याने केली तरच त्याचे अदृश्य पण मौल्यवान फायदे आपल्याला मिळतात. काही वेळेला खूप सेवा करूनही जीवनामध्ये कोणतेही बदल आपल्याला दिसत नाहीत, पण आपल्याला मिळालेली मनशांती, आपल्याला वाढलेली सकारात्मकता आणि आपली वाढलेली सहनशक्ती जी कुठल्याही इतर बदलांपेक्षा मौल्यवान असते. जेव्हा अपेक्षित गोष्टी उशिरा मिळतात तेव्हा अनेकांना असे वाटते की स्वामींनी त्यांना शिक्षा दिलेली आहे किंवा स्वामी त्यांची प्रार्थना ऐकत नाहीत. पण खरा अर्थ असा असतो की स्वामी योग्य वेळ येईपर्यंत आपल्याला तयार करत असतात. काही वेळेला आपल्याला काही गोष्टी मिळवण्यासाठी अजून आत्मिक तयारीची गरज असते आणि तो काळ आपल्या जडणघडणीचा असतो. गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेले आहे की कर्मण्यबाधिकारस्य मा फलेषु कदाचन, म्हणजे फळाच्या अपेक्षेशिवाय कर्म करत राहणे हाच खरा भक्तिमार्ग आहे. जर तुम्ही सेवा करत असाल आणि त्यातून काही बदल होत नसेल तरी ते तुमच्या आध्यात्मिक उन्नतीसाठी नक्कीच उपयुक्त ठरत आहे. जेव्हा जीवनामध्ये कठीण प्रसंग येतात तेव्हा त्याच्याकडे स्वामींची परीक्षा म्हणून पाहायला हवे. काही वेळेला हे अडचणींचं स्वामींच्या मोठ्या कृपेची सुरुवात असू शकते. म्हणूनच सेवा सोडण्याऐवजी अजून जास्त श्रद्धेने सेवा करणे आवश्यक आहे. जेव्हा आपण स्वामींशी असे म्हणतो की मी एवढा सेवा केली तरी मला काहीच मिळाले नाही, तेव्हा आपण सेवेचा हेतू चुकीच्या दिशेने नेत असतो. सेवा ही स्वामींशी केलेली सौदेबाजी नसते. तुम्ही माझी इच्छा पूर्ण करा तर आणि तरच मी तुमची सेवा करेन, हा भाव चुकीचा आहे. सेवा हा भक्तीचा भाग आहे, त्याग आणि समर्पणाचे प्रतीक आहे. त्यामुळे स्वामींच्या सेवेमध्ये सातत्य ठेवावे. काही भक्त ठराविक काळ सेवा करतात आणि नंतर सोडून देतात, पण खरे भक्त सेवेमध्ये सातत्य ठेवतात. भलेही परिस्थिती जशीच्या तशी राहिली तरीही सेवा करणे सुरू ठेवा. हीच खरी श्रद्धा आहे. आपले प्रयत्न जसे आहेत तसे करत राहणे आवश्यक आहे. काही वेळेला स्वामींची सेवा केल्यावरही लगेच बदल दिसत नाहीत, पण याचा अर्थ असा नाही की स्वामींची कृपा नाही. स्वामी हे कधीही कोणाच्याही रूपामध्ये आपली मदत करू शकतात. त्यामुळे संयम आणि विश्वास ठेवून स्वामींची सेवा करतच राहावी. जीवनामध्ये कितीही संघर्ष असला तरी स्वामी सेवेमध्ये टिकून राहणे अतिशय महत्त्वाचे आहे. सेवा केली की मन अधिक शांत होते, सहनशक्ती वाढते आणि आपले विचार सकारात्मक होतात. जेव्हा आपण स्वामींची सेवा करत असतो तेव्हा आपल्या मनातील प्रत्येक भावना, आपला प्रत्येक त्याग आणि आपल्या मनातील श्रद्धा स्वामी जाणत असतात. आपण फळाची अपेक्षा न ठेवता सेवा केली तर स्वामी योग्य वेळी आपल्याला भरभरून देत असतात. त्यांचा कृपामार्ग आपल्याला नेहमी समजेलच असे नाही, पण तो आपल्यासाठी नक्कीच असतो. कधी कधी सेवेमुळे झालेला बदल आपणच पाहू शकत नाही, म्हणून आपण सेवा सोडून देण्याचा विचार करतो. पण कधी कधी बदल हा आपल्याला आत होत असतो, जसे की आपल्या विचारसरणीमध्ये, मनाच्या स्थैर्यामध्ये आणि जीवनाकडे पाहण्याच्या दृष्टिकोनामध्ये. काही वेळा स्वामी आपल्याला मोठ्या संकटापासून वाचवत असतात, पण आपल्याला ते जाणवत नाही. सेवा सोडल्याने आपल्या जीवनामध्ये अधिक अडचणी निर्माण होऊ शकतात. सेवा ही आपल्याला नकारात्मक गोष्टींपासून वाचवत असते. जर आपण सेवा सोडली तर आपले मन अस्थिर होईल, नकारात्मक विचार येतील आणि समस्यांना सामोरे जाण्याची ताकदही कमी होईल. त्यामुळे सेवा अखंड सुरू ठेवणे हे जीवनाच्या स्थैर्यासाठी आवश्यक आहे.
सेवा म्हणजे संचित पुण्याचा साठा. प्रत्येक सेवा ही आपल्याला पुण्यसंचय करून देते. काही वेळा आज केलेली सेवा भविष्यामध्ये उत्तम परिणाम देते. म्हणूनच तात्काळ फळ न मिळाले तरीही सेवा सुरू ठेवणे आवश्यक आहे. काही वेळेला आपल्या जीवनामध्ये संकटे सुरूच राहतात. आपण जरी सेवा केली तरी जीवनातील संघर्ष कमी होत नाहीत, पण स्वामी आपल्याला कठीण काळामध्ये अधिक सामर्थ्य देतात. स्वामी आपल्या भक्तांना त्यांच्या सेवेचे फळ हे योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने देतच असतात. कधीकधी आपल्याला अपेक्षित गोष्टही योग्य नसते किंवा त्यासाठी आणखीन तयारी आवश्यक असते. त्यामुळे सेवेमधून संयम आणि सहनशक्ती विकसित होणे हा मोठा लाभ होतो. ते आपल्याला जाणवत नाही. म्हणूनच अशा सकारात्मक बदलांवर लक्ष केंद्रित करावे. स्वामींवर विश्वास ठेवून त्यांची सेवा सुरूच ठेवणे म्हणजे आपल्या श्रद्धेचा आणि समर्पणाचा संकल्प मजबूत करणे. आपण सेवा करत राहिलो तर स्वामी आपल्या जीवनामध्ये कधी ना कधी मोठा बदल नक्कीच आणतात
आणि तो बदल नेहमीच आपल्या भल्यासाठी असतो. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या की जरी आपल्या जीवनामध्ये काही बदल झाला तरीही सेवा सोडू नका, कारण सेवा सोडल्याने आपल्या समस्या सुटत नाहीत. सेवेमध्ये टिकून राहिल्याने आपल्या जीवनामध्ये समाधान, शांती आणि स्वामींचा कृपा आशीर्वाद मिळतो. स्वामींची सेवा करत राहणे म्हणजे स्वामींच्या सानिध्यामध्ये राहण्याचा सर्वोत्तम मार्ग आपण निवडलेला आहे. सेवेच्या माध्यमातून आपले जीवन अधिक अर्थपूर्ण होते. स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवून त्यांची अखंड सेवा करत राहिली तर त्याचे आशीर्वाद आपल्याला नक्कीच अनुभवता येतात. तर आयुष्यामध्ये मोठमोठे बदल होत नसले तरीही सेवा सोडू नये. तर स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून हा व्हिडिओ इतर मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करायला विसरू नका. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.